ब्रेकिंग न्यूज: Shahada पोलिसांची मोठी कारवाई, 25 लाखांचा सुगंधित तंबाखू साठा व वाहन जप्त. जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई करत सुगंधित तंबाखूची अवैध वाहतूक उधळून लावली आहे. शहादा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने ही कारवाई करत सुमारे 25 लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व संबंधित वाहन जप्त केले आहे. ही धडक कारवाई ब्राह्मणपूर अंकलेश्वर महामार्गावर प्रकाशा गावाच्या हद्दीत करण्यात आली. मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचत संशयित वाहन अडवले. वाहनाची झडती घेतल्यावर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू आढळून आली. या कारवाईत शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे तसेच LCBचे अधिकारी विकास कापुरे व DPचे भरत ओगले हे उपस्थित होते. तंबाखू व्यवसायावर पोलिसांचा हा जोरदार बडगा असल्याने अवैध तस्करी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पुढील तपास शहादा पोलीस करत असून यामध्ये आणखी काही गुन्हेगारांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.